जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाने व कर्जतच्या पुष्पाने सुंदररित्या गट क्रमांक 23मध्ये गटाला सुट्टा निकाल घेऊन गट पास केला होता. पण मित्रांनो, सर्जाचा व पुष्पाचा निकाल कॅन्सल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, नेमकं काय घडले ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
ऐका की 23च्या बैलगाडी मालकाला बोलवलेलं आहे, त्याला एकदा दाखवा. झालं. 23चा निकाल या ठिकाणी सांगितलेला आहे. ज्या गाडीला निकाल दिला होता कुमारन अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण, पंचांनी सगळा खालचा निकाल बघितलाय. खाली सुट्टीला पुढे आल्यामुळं त्या गाडीचा निकाल कॅन्सल केला होता. आणि तास क्रमांक 7 6 मधून पाहिली गाडी काळूबाई प्रसन्न स्वरा प्रवीण गोरड मॅगडा ग्रुप पठारवाडी या गाडीला दिला जातोय. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन आहे.